रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. संपूर्ण देशभरामध्ये रामनवमी हा सण अत्यंत उत्साहात साजरा झाला. मात्र जतमधील रामनवमी कशी असते आणि जतमध्ये केव्हापासून रामनवमी केली जाते आणि जत शहरातलं राम मंदिर कोठे आहे आणि त्याची प्राचीनता काय आहे याच्या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. जत हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे आणि डफळे राजघराण्याची राजधानी आहे. आता डफळे संस्थांचं कुलदैवत जे आहे ते प्रभू श्री राम आहे. जिथं जिथं डफळे संस्थांचे राजवाडे आहेत त्या त्या ठिकाणी डफळे राजांनी राम मंदिरची स्थापना केली. आपलं डफळापूरचं राजवाडा जर पाहिला तर त्याच्यासमोर एक राम मंदिर आहे. जतचं जिथं जुना राजवाडा आहे म्हणजे चिनगीबाबांचं मंदिर आहे, तर त्या चिनगीबाबांच्या मंदिराच्या समोर ऐतिहासिक असं राम मंदिर आहे. या ठिकाणचा जो राजवाडा स्थापन झालेला आहे सुमारे 350 वर्षापूर्वी तो स्थापन झालेला आहे. तेव्हा सटवाजी राजे महाराज यांच्या कालामध्ये जत शहरात ही राजधानी स्थापन झाली, तेव्हापासूनचं हे राम मंदिर या ठिकाणी आहे. म्हणजे जतच्या राम मंदिरला खूप ऐतिहासिक आणि प्राचीन असं महत्त्व आहे. याच डफळे संस्थानिकांनी जे रामतीर्थ नावाचं जे गाव आहे उमराणी गावापासून काही किलोमीटर अंतरावर आणि सध्या ते कर्नाटकात आहे. पूर्वी ते डफळे संस्थांमध्ये होतं आणि राम मंदिरच्या ठिकाण रामतीर्थच्या ठिकाणचं जे राम मंदिर आहे तर त्या राम मंदिराची संपूर्ण जे परिसर आहे किंवा तिथली जी डेव्हलपमेंट आहे, विकास आहे, तर ते डफळे संस्थांना केलेलं आहे. त्या राम मंदिरला खूप असा प्राचीन <clears throat> इतिहास आहे. ही झाली ऐतिहासिक बाब. आणि अर्थातच रामनवमीला जतमध्ये अत्यंत धामधुमीमध्ये उत्सव साजरा केला जातो. प्राचीन परंपरेनुसार जतच्या राम मंदिरमध्ये प्रतिवर्षी रामनवमी साजरी केली जाते. तर पहाटे अभिषेक, पूजा अशा गोष्टीपासून सुरुवात झालेली असते आणि साधारणतः 10 वाजता जे बुवा घराणं जे आहे तर त्या बुवा घराण्याकडं प्रभू रामचंद्रांच्या जन्माची कथा सांगण्याचं जी परंपरा आहे तर ती बुवा घराण्याकडं आहे. आणि सध्याचे जे बुवा घराण्यातील जे हे आहेत तर गिरीश बुवा यांनी यावर्षी प्रभू रामचंद्रांची कथा साजरी केली. आणि यावेळी जत संस्थांचे सध्याचे जे वारसदार आहेत बाबाराजे उर्फ इंद्रजित राजे डफळे, त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्यांची दोन्ही मुलं हे या सोहळ्यासाठी उपस्थित होते. जत नगरी अक्षरशः राम मंदिरमध्ये लोटली होती. बसायला जागा नाही अशी गर्दी झाली होती. आणि यावेळी रामकथेच्या नंतर पाळणा आणि आरती घेतल्यानंतर सर्वांनी पुष्पवृष्टी केली. प्रभू रामचंद्रांना प्रतिकात्मकरित्या पाळण्यामध्ये घालून त्यांचा पाळणा करण्यात आला आणि हा जन्मोत्सव साजरा केला. असंख्य भाविक जमा झाले होते आणि त्यांनी सर्वांनी प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथल्या भाविकांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं, महाप्रसादाचा लाभ घेतला. अशा पद्धतीनं जत येथे अत्यंत उत्साहामध्ये रामनवमीचा हा कार्यक्रम संपन्न झाला.